तर या घराची लक्ष्मी. राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? आजचा शूट सगळा संध्याकाळी आहे. तर विषय असा आहे, लक्ष्मीपूजन सगळ्यांच्या घरी होतंय लक्ष्मीपूजन, पण आमच्या घरी आमच्या
तर मित्रांनो, कमेंट करून सांगा हेअरस्टाईल कशी चालू आहे.
परीचा ड्रेस कुणा कुणाला आवडला? आता जस्ट ती उभा असल्यामुळं झोपल्यासमुळे दिसणार नाही. हो का? यू चिव बघा, चिव बडबडी चिव.
कशी दाखवते बघा भाऊ.
तर साऊथ इंडियन ड्रेस घेतलाय आपण, टेंभुर्णीत बऱ्याच ठिकाणी बघितला पण.
तुम्ही बघि बघितला असेल तुम्ही की आम्ही तुम्हाला दाखवला व्हिडिओ होता.
तर आता नवीन मोबाईल, नवीन ड्रेस, आज लक्ष्मीपूजन.
तर मित्रांनो, तुम्हाला
लक्ष्मीपूजन दिवशी हा मोबाईल घेतला, तुम्ही शूट बघताय. तर
क्रिएटर क्रिएटिव्ह पोस्ट झाल्यावर किती दिसतंय बघा, तुम्ही कमेंट करून बघा.
आता काय आवरत नाही भाऊला बोलाय.
मला नाही वाटत की मी आता इथून पुढे बोलेल कॅमेऱ्यात,
बोलती बोलती बंद केली तुमची.
मला काय जास्त आता बोलायची गरज नाहीये. तर परीचा ड्रेस आता दिसतोय का नाही, फोटो काढणारच उद्या फेसबुकला बघायला मिळतीलच. तरी पण चिव बघा बघा. तर संध्याताई आली, आता कंटिन्यू संध्याताई आपल्याकडं व्हिडिओमध्ये राहणार आहे, त्यामुळे आता काय तुम्हाला कॉमेडी हसण्यासाठी काय कमी राहणार नाही.
काय करू?
काय करू?
ती ती मिठी चालली आहे.
तर आता सध्या चालू आहे हेअरस्टाईल परीची, आणि
ए चिवटी ठो.
आता
काय झालं?
थोड्याच वेळात
थोड्याशा वेळात लक्ष्मीचं पूजन होणार आहे आणि त्यासाठी आमची तयारी चालू आहे. तर ताईचं तर कामाचं अगं हो का हेअरस्टाईल बघा आमची आता
फिरी फिरी.
ए परी हेअरस्टाईल मॉडेल येड्यावणी करू नको.
फिरून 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 चालली आता हेअरस्टाईल.
हा, तर हेअरस्टाईल चालू आहे ना, गेटअप चालू आहे त्यांचा. तर व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा. व्हिडिओ म्हणजे असा आहे की जाऊ द्या, सांगितल्यावर तुम्ही बघणार नाही, तर व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा. विशेष काय आहे, काय झालं का स्वयंपाक? लय राडा होता आज, किचन बघा राडा होतो आज. एवढं काम होतं, काय होतंय कामात काम लय काम होते ती. तर विषय काय होता, आपले आत्या आली होती टेंभुर्णी शहराचे होत्या, त्यांना आपण आत्याचं कॅरेक्टर दिलं होतं. त्या जोडी आली होती, त्यांच्याबरोबर व्हिडिओ बनवला, येईलच प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला. पण कसं नाराज बी करता येत नाही, चार पाच दिवस झाला आम्ही त्यांना म्हणजे हे करत होतो. तर मग म्हणलं तुम्ही या आज फायनली होऊ दे, किती बेजार आहे, लक्ष्मीपूजनला उशीर झालाय, आता काय करणार. कसं आहे, लय पडत्या काळात आपल्याला त्यांनी मदत केलेली आहे, त्याच्यामुळं कधी कोणाचं उपकार विसरायचं नाही. त्यांनी आम्हाला मदत केली. आज लक्ष्मीपूजनच्या एवढ्या मिठीत मिठी ते आले तरी म्हणलं आपलं थोडंसं बाजूला ठेव, जे आपल्यासाठी करतात त्यांच्यासाठी आपल्याला बी उभं राहणं महत्त्वाचं आहे. आज त्यांना काहीतरी प्रॉब्लेम होता, ते केला सॉल्व्ह करून दिला. तर थोड्याच वेळ आता आपण लक्ष्मीपूजन करूया. आणि गाडी वगैरे तर धुवून झाली सगळी, परीची बी सायकल धुवून झाली आहे. तर चला, तो लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे सगळ्यांची झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट मी विसरलो, ती म्हणजे काय झालंय की <laughs> दिवाळी चालू झाल्यापासून मी शुभेच्छा द्यायचंच विसरलो. बडबड बडबड असते की डोकं काय होतं, झोपच होय ना मित्रांनो, काय विषय आहे. तर हा लोगो कसा वाटतो मित्रांनो?
कमेंट करून नक्की सांगा. लाईट लावल्यावर पण विषय वेगळाच होतो ह्याचा. लाईट लावली की ह्याचा कलर पिवळाच दिसतोय, त्यामुळे असाच बघा. <laughs> लावली हाऊसनं लाईट, पण बोंबाललं ते कॅमेऱ्यात व्यवस्थित शूटच होत नाही. तर लक्ष्मीपूजन सगळ्यांच्या घरी झालं असेल तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रांगोळ वगैरे काढून पण झालंय आणि गाडी पण धुवून ठेवली. तर थोड्या वेळात आता आपण पूजा वगैरे करूया. तर सगळे म्हणतात आडरानात राहतो का, आडरान बिडरान नाही. हे बघा, इथं आपल्या शेजारी राहते, तर इकडं इकडं हाय रस्ता, इथं राहते ती घरं. आता अंधारात दिसत नाही, दिवसाच्या व्हिडिओमध्ये बघतायच तुम्ही. तर फुलं एवढी स्वस्त झाली ती की आपल्या घरी एक जणांनी पोतच आणून टाकलं.
सुंदर दिसते, सुंदर दिसते.
काय सुंदर दिसते.
हा.
चला कुठपर्यंत आलंय बघू. चला,
ड्रॉवर मध्ये तू मला काय दाखवतच नाही.
झालं का नाही?
चालले चालले, काय तयारी चालू आहे.
झालं का? उरका उरका.
चालले.
तर फायनली कसं वाटतंय आपलं घर? तर आज झालंय थोडंसं गेटअप वगैरे बदललाय. आणि इथं चालू आहे काय, इथं चालू आहे पंत्या ठेवायच्या. पंत्या राहतील असं वाटतंय का तुला?
हो.
राहतील? नसते तर राहत, वार भरपूर आहे.
इथं कशा राहिलं?
बरं बरं ठेवते, चांगली गोष्ट आहे. तर चला कुठपर्यंत आलं ह्या दोघींचं अजून काय कसला गेटअप करायला गेले ती बाबा ही. उय, काय चाललाय विषय?
मेकअप
मेकअप आता बघा, अर्धाच झाला होता, केसांचंच बनवलं होतं.
अजून संपलाच नाही का? अरे देवा, आणि तुझा बाय
ती बसली मेकअप मेकअप म्हणून तयार आहे खुर्ची घेऊन.
आमची एवढ्या घर आहे.
काय
मग त्या लोक मी कोण सांगायला हे स्टाईल कुणी केले?
कोणी केली?
वा, आधी तर दाखवलं.
आधी व्हिडिओ मध्ये नाही का दावलं कोणी केली? आणि चिवचा बघा हो का कसा आहे गेटअप.
फुलपाखरू बसले त्याच्या डोक्यावर.
फुलपाखरू
हम्म. किती लावली ती मम्मी?
काय लावली
आठवण किती लावली क्लिप.
आतून? काय लावली? होय, बर बर.
मित्रांनो,
ती एवढे एवढंच आहे, तिला क्लिप म्हणायला येते.
ताईनं मेकअप केलाय, किती वेळ घालवला?
आज त्याला मेकअपच्या ऑर्डर तर मग सांगा.
लाईक.
तर कोणाला मेकअपच करायचं असेल तर कॉन्टॅक्ट समोरच आहे.
Bye bye.
हो, तुम्ही करू शकता. ऍक्च्युली आपल्या दोन मॉडेल तयार आहेत इथं, तुम्ही बघा किती सुंदर.
हा का इथं सॅम्पल बघू शकता. क्वालिटी क्वालिटी क्वांटिटीचा विषय नाही, पण क्वालिटी एक नंबर आहे. तर चला एक फोटो काढूया.
मेकअप करायचा, मेकअप करायचा.
हम्म हम्म. काय काय खाती?
दिसत खा.
बिस्किट खाती? हा टाइम किती झालाय? किती वाजल्यात?
उशीर कुणामुळे झाला?
बया एवढं नव्हतं का नटायचं.
नऊ वाजल्यात नऊ.
नऊ वाजल्यात नऊ ग. आग पडली पोटात म्हणून वरी गेलो मी. तिकडे तिकडे आबाळ बिबाळ बघून पोट भागवलं थोड्या वेळ, म्हणलं तेवढाच विसावा होईल.
हा, अहो तुमच्यासारखा माणूस आहेत ना, तुम्हीच आहेत.
काय खरं नाही म्हणून म्हणलं तर एवढा वेळ कसं काय लागला. थांबतो. तर चिव जशी जन्माला आली तसं थोडासा स्पीड वाढला आमच्या युट्यूबचा. असं नाही की चिवचं काहीच नाही. ती रडत होती की परीची का पूजा करताय तुम्ही, माझी बी करा. लय हे सगळे ड्रेस सुद्धा सेम घ्यावं लागतात, नाहीतर भांडणार तिथं. तरी बंदूक मी चिवला बारकी आणली पण तरी बी चालूच आहे तिथं.
चू
हा खावा. हा पायाच पडायचं राहिलं पण लागा मगाशी पाया पडू नाही बाबा. धर तर परीच्या पाया पडायचं राहिलं, काय सांगायचं तुम्हाला. आशीर्वाद देतो बाबा.
पहिले मी
काय आशीर्वाद देते की जन्मोजन्मी पप्पा तुमच्याच पोटी येऊ, म्हणजे मम्मीच्या आम्ही दोघं नवरा बायको आणि परी आयुष्य इथून पुढे कधी जन्म झाला तर माझ्या गावा खानदानात यावं गावाच्या.
तुमच्या
हम्म, उठा आता. फोटो काढायचा ना? हा, फोटो.
फोटो काढायचा ना, ताई फोटो काढायचा.
कट करू का?
हा लोक रडायला लागलं ते, त्याला घेतलं नाही म्हणून. थांब ग थांब. तर या घराची लक्ष्मी
तिकडं अजून एक लक्ष्मी
आणि हे आमची लक्ष्मी, ही आयफोन थर्टीन, ती माईक आणि स्टँड, आणि हातात जो आहे
आणि दुसरी ती दुसरी लक्ष्मी.
आणि हे हातात जे आहे ते आज घेतले नवीन लक्ष्मी पूजन निमित्त सेव्हन्टीन प्रो.
दोन्ही अंगठ्यांना लावा.
अजून काय असतं हे, हे ताट ओळायचं असतं ना,
पाया पडा.
हम्म.
हा.
तडका घालायचा. हा तर मित्रांनो, खरी मेन आमच्या घराची लक्ष्मी म्हणलं तर परी आहे. जे काय हे आमचं आज ह्या दिवाळीला म्हणजे दोन हजार पंचवीसचा आपला चालू आहे साल दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण आमचे स्वप्न पूर्ण साकार झाले. की फक्त परीमुळं तिच्या आवाजाला जास्त लोक पसंत करतायत आणि दुसरं गोष्ट म्हणजे यूट्यूब आणि यूट्यूबची फॅमिलीमुळं खूप भारी वाटतंय. आणि लक्ष्मीची पूजा केलीच पाहिजे. आता चिवला बसवतो आणि तिच्या आईला बसवतो, का तर मेन लक्ष्मी आमच्या घरची ही आहे.
बाबा ती पक्षी आला.
दिवाळी जण बरा बरा बरा.
ए बाबा, मी माग.
काय पडली
पडली आयो.
गाडी हलवली मी.
तुम्ही हरवली, तुम्हाला आहे ना काय मला समज.
मम्मी
तर झालं, सगळी शेवटची पूजा राहिली आणि संध्या संध्याताई कॅमेरा धरते त्या, त्या पण हाय त्या पण कॅमेरा धरते त्या.
आणि पप्पा दोन दोन.
आम्हाला आमचा फंटर नाही कॅमेरा धरायला.
चला आपला फटा
मम्मी हे कोण फोडायचं?
थांब की फोड.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
हो.
काय नशीब आहे भावानो, नारळ ह्या आठ दिवसात सरळच फुटायला लागल्यात सगळे. उभं उभं सरळच म्हणतोय.
फोडा की.
हे बघ,
कोरड.
कोरडं नाही, पाणी थोडस आहे ह्याच्यात.
ठेवा तसाच एवढा
मम्मी आज पकड.
आणि तो बी फोडा तिथं ठेव.
नारळ कुठे दुसरा तुला येते का फोडाय?
मी पडते.
हा फोड.
ए उलटा धरला नारळ, उलटा धरला पण नारळ.
उई, माझा हात पडला.
छ्या बाबा इकडं आण, इकडं आण.
असा
तसं नसतो धरायचा, तुझी बोट बीट हे होईल हो का, असं करायचं आणि असं इकडं उरपाटा धरा.
मग कसा? इथं इथं पडा की
बरं तुझ्या सायकलला वय बाबा आडवा फुटला
फुटत आहे माझ्या हाताला. हा, आडवा फुटला, पाणी होत. आता मित्रांनो,
नारळ की बाबा.
चाल इकडे उचलून
पप्पा मी इथं ठुला नारळ.
तर चला फायनली सगळी कटाळून गेल्यात.
आता दिन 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 दिवाळी.
आता फटाकड्या वाजायचा, बोटात आग पडली पण फटाकड्या वाजवायचा जीव चाललाय.
आम्ही खाल्लं की चुरा बिस्किट खाल्लं.
काय जेवला हो का? मग तुम्ही फटाकड्या वाजवा. हा चला,
पप्पा तुम्ही वाट काढून द्या, आम्ही वाजू.
आम जेवायचं कुणी?
पहिलं फटाकडे वाजू तो म्हणला.
बरं चल तुला वाता काढून देतो चल.
आहा.
तर हे असं थोडस डेकोरेशन केलंय, दिवं काय राहत नाही तर.
मित्रांनो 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 रांगोळी कशी कमेंट करून सांगा. इतकी मोठी काढली मम्मीने. तिकडे काय इकडे काय लय मोठे मोठे काढली.
होय अरे देवा.
तिकडे बघा सगळ्या या वाऱ्याने सगळे दिवे विझून टाकले.
हा बर चला की पूजा करू.
चला झाली की पूजा.
झाली कुठली आता, थांबा की का नारळ फोडायचा, पूजा
माझे
सगळे गाड्याच्या झाल्या
चालू आहे.
मी एक फोडणार आहे, पप्पा एक फोडणार
का
झोपली माणसं.
आहे.
इकडं आमची परीची चिवची सायकल.
माझी घालणार
आता आपली पूजा
हा
का घालणार?
म्हणताय सगळ्यांच्या गाडीची पूजा होऊन सगळी माणसं झोपली,
मम्मी पप्पा दोन दोन नारळ आणले.
झोपली, खाऊन पिऊन झोपली. आमचा शेड्यूल सगळा बिघडलाय आता काय सांगायचं.
पण आपण.